सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
बांधकाम कामगारांची दिवाळी गोड करणार आमदार गोपीचंद पडळकर. बांधकाम कामगारांच्या मुलामुलींच्या लग्नासाठी तालुक्याच्या ठिकाणी मंगल कार्यालय उभारणीसाठी सरकारकडे पाठपुरावा करणार. जत येथील साई प्रकाश मंगल कार्यालयात राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ व रयत क्रांती संघटना कामगार आघाडी संचलित बहुजन परिवर्तन कामगार मेळाव्यात आमदार पडळकर बोलत होते. मेळाव्याचे आयोजन जत शाखेच्या वतीनं करण्यात आलं होतं. याप्रसंगी बांधकाम कामगारांना संदीप पाटोळे, अध्यक्ष, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ, डॉक्टर रवींद्र आरळी, प्रदीप साठे, माजी समाज कल्याण सभापती आकाराम मासाळ, संजय तेली, शीतलताई गायकवाड, शोभाताई देवकुळे, इसाकभाई शेख आदींच्या उपस्थितीत साहित्याचं वाटप करण्यात आलं. चला तर मग पाहूया आमदार गोपीचंद पडळकर व राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे काय म्हणाले ते.
कार्यक्रम आहे. हे निस्वार्थपणे काम करतायत सगळी टीम व्यासपीठावरची. त्यांना वाटतं की जास्तीत जास्त कामगारांना याचा लाभ मिळाला पाहिजे. गरीब लोक आहेत हो. 2 लाख लय मोठी रक्कम आहे. 51,000 मुलीच्या लग्नाला फार मोठी रक्कम आहे. अरे बाप कसा कसा रडतो पोरगी लग्नाला आल्यानंतर, त्याला झोप लागत नाही महिना महिना, दोन दोन महिना, की कसं मुलीचं लग्न करायचं. साधं बाथरूम घरामध्ये नसतंय, बापाला झोप लागत नाही. त्या बापाला जर मुलीसाठी 51,000 रुपये मिळाले तर त्याला आनंद इतका होईल की दुसऱ्या कोणाला जगात इतका आनंद होणार नाही. होईल की नाही सांगा? 51,000 गरीबाच्या लग्नाला फार मोठी रक्कम आहे. आणि म्हणून सरकारकडे आपण अशी मागणी करू दुसरी, की बांधकाम कामगारांच्यासाठी प्रत्येक तालुक्याला एक मंगल कार्यालय सरकारनं काढलं पाहिजे. बरोबर नाही की ज्या मंगल कार्यालयामध्ये कामगारांच्या मुलाची लग्न फुकट झाली पाहिजे. मी तुम्हाला आता शब्द देतो, संदीप भैयांनी त्यांच्या भाषणामध्ये ज्या ज्या मागण्या मांडल्या त्या मी स्वतः लिहून घेतलेल्या आहेत. त्यांची मागणी पहिली होती की महाराष्ट्रातल्या कामगारांची दिवाळी गोड व्हावी, अशी त्यांची पहिली मागणी आहे. आणि तशा पद्धतीचं पत्र उद्याच मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना उद्या देईन. आणि कामगार
असेल, गंभीर आजारासाठीचा लाभ असेल, त्याचबरोबर दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर पेन्शन मिळण्याचा लाभ असेल, या माध्यमातून आपण 9 ते 10 कोटी रुपये कामगारांच्या खात्यात जमा करण्याचं आपण काम केलं.
कारण आपली संघटना, संघटनेचं काम आणि संघटनेमध्ये काम करणारे ग्राउंड लेवल पर्यंत गाव, तिथे शाखा, तालुका, जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रभर आपल्या कमिटी पद्धतीनं तळागाळातील शोषित कामगारांच्या पर्यंत आपल्या संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी पोहोचून त्या कामगारांना लाभ देण्याचं काम करते.